कवितेचं शीर्षक आहे कर्म जन्मांतरीचे. तू, हो तूच रे, खऱ्याकडे आता कपडे नाहीत, खोट्याला जे कपडे घातलेस खऱ्याचे. खऱ्याकडे आता कपडे नाहीत, खोट्याला जे कपडे घातलेस खऱ्याचे. का विसरतोयस? कर्म आहेत जन्मांतरीचे. कर्म आहेत जन्मांतरीचे. तू, हो तूच रे, पाप तर लपवून ठेवलंय, मात्र कथन करतोस तुझ्या शौर्याचे. पाप तर लपवून ठेवलंय, मात्र कथन करतोस तुझ्या शौर्याचे. का विसरतोयस? कर्म आहेत जन्मांतरीचे. कर्म आहेत जन्मांतरीचे. तू, हो तूच रे, आघात व्हायचा बाकी आहे, घाव जे आहेत तू केलेल्या घाताचे. आघात व्हायचा बाकी आहे, घाव जे आहे तू केलेल्या घाताचे. का विसरतोयस? कर्म आहेत जन्मांतरीचे. कर्म आहेत जन्मांतरीचे. तू, हो तूच रे, एवढे भाग्य असेलच माझे, क्षण पाहीन तुझ्या विनाशाचे. एवढे भाग्य असेलच माझे, क्षण पाहीन तुझ्या विनाशाचे. का विसरतोयस? कर्म आहेत जन्मांतरीचे. कर्म आहेत जन्मांतरीचे. धन्यवाद.